आपण दुधाला पूर्णान्न म्हणून संबोधतो. सगळ्या वयोगटातल्या लोकांच्या आहारात दुधाचा समावेश आवर्जून केला जातो. दुधाचा आहारात समावेश प्रथिन, जीवनसत्व, दुग्ध शर्करा तसंच दुधापासून मिळणाऱ्या ऊर्जेसाठी केला जातो. केमिकल विरहित दूध म्हणजेच असं दूध ज्यामध्ये कोणतंही रासायनिक विषारी घटक नसतील, संप्रेरक नसतील, तसंच प्रतिजैविकही नसतील. दुधात रासायनिक घटक येण्याची कारणं काय ते बघूयात. जनावरांना कोणत्याही रोगाची बाधा झाल्यानंतर त्यांना प्रथमोपचार म्हणून पशुवैद्यकाच्या सल्ल्यानं प्रतिजैविकं दिली जातात. या प्रतिजैविकांचा प्रभाव काही दिवस जनावरांच्या शरीरात राहून तो दुधात देखील येत असतो. जनावरांना दिल्या जाणाऱ्या चाऱ्याचं, पशुखाद्याचं जनावरांच्या शरीरात पचन होऊन रक्तात शोषलं जातं. दुधाची निर्मिती जनावरांच्या कासेतून होत असते. जनावरांना होणाऱ्या दगडी कास या आजारात सगळ्यात जास्त प्रतिजैविकांचा वापर केला जातो. यावर उपाय म्हणून आपल्या जनावरांना कासेचा दाह होऊ नये म्हणून विशेष काळजी घेतली गेली पाहिजे. गाभण काळात जनावरं अटवताना सडामध्ये पशुवैद्यकाच्या सल्ल्यानं प्रतिजैविक ट्यूब सोडल्या जातात. यावेळेला जनावरांना आटवल्यानं, आपण दूध काढणं बंद केल्यानं ती प्रतिजैविकं जनावरांच्या शरीरात 2 ते 3 दिवस राहतात. ताज्या अपडेटसाठी भेट द्या agrowon.com वर.